माझं नाव CN Ravishankar, राहणारा जन्मापासून पुण्यातच. मतदार म्हणून आमची अपेक्षा एक सुंदर, स्वच्छ आणि करप्शन फ्री पुणे पाहिजे, हे आमचा जन्मापासून इच्छुक आहे. आणि preferably if I speak to you openly about the parties, आमचे गणेश बिडकर साहेब जे इकडे आहे सोमवारपेठेत, is a very nice gentleman. आणि आम्हाला जेवढं माहिती आहे त्याच्यात he has done a wonderful job. तसं म्हणजे या रास्तापेठ भागामध्ये मी लोकांचं नाव घेण्यात इच्छुक आहे. एक वालिया म्हणून आहे, एक गणेश बिडकर साहेब आहे. हे लोक they are so nice people. म्हणजे इंडियामध्ये तुम्ही ॲम्ब्युलन्स आणि फायर इंजिनला बोलवलं तर पण उशिरा होईल, बट यांची काम आहे ना त्याच्यापेक्षा फास्ट आहे. एक ऑर्डिनरी माणूस म्हणून आम्ही फोन केलं तरी ते येतात आणि नुसतं निवडणुकासाठी नाही, 24/7 मी बिडकर साहेबांना, वालिया साहेबांना भेटलेलं आहे आणि they have done lot of job, not only for me. मी आता सरस्वती विद्यालय शाळेत पण आहे, इकडे मद्रासी गणपती देवळात पण आहे मी सेक्रेटरी म्हणून. आणि देवळाच्या संदर्भात, या शाळेच्या संदर्भात आता बिडकर साहेबांनी आमच्या शाळासाठी ते दोन्ही ठिकाणी स्पीड ब्रेकर, म्हणजे प्रायमरी शाळा आणि हायस्कूल शाळासाठी त्यांनी खूप मदत केली. म्हणजे KEM hospital was one of the people who are obstructing, म्हणजे ते ॲम्ब्युलन्स येण्या जाण्याकरता त्यांना स्पीड ब्रेकर नको होतो, बट यांनी करून दिलं. म्हणजे मुलांचा, लोकांचा हे बघून. बट मला एकच रिक्वेस्ट आहे, कुठलाही कॉर्पोरेटर पुण्यात आलं की तुम्ही एक खाऊ गल्ली जरा कमी करा. म्हणजे सगळीकडे खाऊ खाऊ काय होतं, आता लोकांच्याकडे नवीन बिल्डिंग खूप झालेलं आहे आणि सगळ्यांच्याकडे दोन दोन तीन तीन टू व्हीलर्स आहे आणि एक तरी फोर व्हीलर आहे बिल्डिंगमध्ये, पण कोणाला येण्याचा आणि जाण्याला लय त्रास होतो. हे सगळे रस्त्यामधले गाडीवाले काय करतात, they are connected to some party or other. कुठलं तरी कॉर्पोरेटरला काय MLA कोणाला आम्हाला माहिती नाही, बट they are connected, म्हणून त्यांना आम्ही काही सांगू शकत नाही. आणि त्यांच्याकडे जे जेवायला येतात ते गाडी काही शिस्तच नसते, कसंही लावतात. म्हणजे एखादं तुम्ही इकडे 12 वाजता 12:30 वाजता या बागेत आले ना, तुम्हाला एक टू व्हीलरसुद्धा आतमध्ये यायला त्रास होतो. एवढंच माझ्या रिक्वेस्ट आहे की कुठलंही कॉर्पोरेटर येऊ द्या, बट तुम्ही हे जरा कमी करा. आणि पुण्यातला सिस्टम म्हणजे आता पुणे आधीपासून Pune is called Oxford of India, म्हणजे इथे शिक्षणाला जास्त महत्त्व द्या आणि गुंडागर्दी बिंडागर्दीला बंद करायला पाहिजे. म्हणजे काय होतं लोकांना की मी यांना ओळखतो त्यांना ओळखतो म्हणून they can do anything, ते जरा कमी व्हायला पाहिजे, बाकी काही नाही. आणि खाऊ गल्ली आहे ना, त्यांना एक ठिकाणी एक सेपरेट ग्राउंडमध्ये कुठेतरी अलॉट करा. जसं आधी हॉकर्स लोकांना आता कॅम्पमध्ये सेपरेट एक लोक एरिया करून दिलेले आहे. आता इकडे रास्तापेठ बघितलं ना, चारही चौकात कोणी माणूस फ्री जाऊ शकत नाही, सगळीकडे गाडी, भजी गाडी, सरबतची गाडी, ते दाल चावलची गाडी आणि कुठल्याही हॉटेलमध्ये ते 90% कॉर्पोरेशनचा जागा पार्किंग म्हणून वापरतात. म्हणून हे जे साधारण माणूस आला इकडे राहायला त्रास होतो. तेवढं तुम्ही हे अपोलोचा चौक बघा, रात्री संध्याकाळी it has become lovers paradise. दोन दोन तीन तीन लोक कुठनं तरी कोंडवामधनं इकडे येतात, इकडचे लोक कोंडवाला जातात, म्हणजे आई वडिलांना न दिसायला. पण ते शेवटी काय होतं, that all creates problem for the common citizens. Me common सिटीजनबद्दल बोलतोय आणि आम्ही देवाला हेच प्रार्थना करतो, गणेश बिडकरसारखा माणूस या ते आपला वालियासारखा माणूस या कॉर्पोरेशनमध्ये आलं तर आम्हाला खूप आनंद होईल.
प्रकाश पाठक, रास्तापेठ, प्रभाग नंबर 24. तसं रास्तापेठमध्ये भरपूर सुविधा, पण काही गोष्टी आता रास्तापेठमध्ये काही आता जुन्या वाड्या असल्या, बिल्डिंग असल्यामुळे गटाराचे कामं, नंतर ते पाईपलाईन आहे आणि सिमेंट कॉन्क्रीट असल्यामुळे पाईपलाईनचे खूप ठिकाणी प्रश्न उद्भवले. ते एक आणि आमचा पूर्णपणे गणेश बिडकर विश्वास आहे. त्याने आत्ता पण सांगितलं, कामं करत गेलेलं आहे. त्यामुळे आमच्या हिशोबाने गणेश बिडकरच यायला पाहिजे, हे आमची तळमळीचे हे आहे.
नागरिकांनी उभं राहिलं पाहिजे असं त्यांच्या पाठीमागे. नागरिकांनी उभं राहिलं पाहिजे का त्यांच्या पाठीमागे?
हो, आणि जवळजवळ हा प्रभाग त्या बाजूने पूर्णपणे आहे, त्याकरता त्याला यावेळी चिंता नाही. गणेश भाऊंना या टायमाला अजिबात चिंता नाही. फक्त कुठे एका ठिकाणी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा स्थळ एखादं केलं पाहिजे, तिथं ज्या ज्या करून काही म्हणजे एखादा हॉल बिल. आता मागं आम्ही सोमवार बागेमध्ये ती गार्डन आहे शाहूबाग, शाहू गार्डन जे आहे तर ते कॉर्पोरेशनचं आहे ॲक्च्युली, पण तिने दुसऱ्यानेच मज्जा काही ती केलं. त्यामुळे आम्ही शाहू बागेतर्फे त्या ह्याच्यातर्फे आम्ही कॉर्पोरेशनला अर्ज केला होता, पण तिथं आमचं काही ते झालं नाही. तर त्या संदर्भात त्यांनी लक्ष घातलं तर त्या तिथं व ज्येष्ठ नागरिकांचा एक विरंगुळा तर हे होऊ शकतो. नगरसेवक कसा असतो, हा लोकांमध्ये असतो, त्याचे संबंध संपर्क सर्व त्यांनी जनरल लोकांचे असतात, त्यामुळे त्याला डायरेक्ट माणूस भेटून बोलू शकतो, नाही हे आमचं काम आहे. तर त्यावेळेस तिची तो नसला तरी त्याची माणसं जी आहेत ती कामं करतात.
अच्छा काम किया है बहुत, इधर का कोई प्रॉब्लम नहीं है, बहुत अच्छा किया.